नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आज महाराष्ट्र राज्याच्या राजधानीत म्हणजेच मुंबईमध्ये मंत्रालयात चौफेर गजबजाट सुरू होता. एकीकडे मंत्रालयासमोर मंत्रालय आणि आमदार निवास यांच्या मधल्या भागात प्रहारचे संस्थापक आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार करणाऱ्या प्रहारक संघटनेचा जोरदार प्रहार सुरू होता. त्यामुळे या भागातील मंत्रालयाचे प्रवेशद्वार चांगलेच व्यस्त होते. मंत्रालयात प्रवेशासाठी ज्या पाच सहा ठिकाणी जिथे जिथे प्रवेश पत्रिका मिळतात तिथे तिथे प्रवेशिकासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. येन केन प्रकारे प्रवेश मिळवून आपला कार्यभाग साधण्यासाठी काही तरुण तुर्क आणि काही वयोवृद्ध काठ्या टेकवत टेकवत आशाळभूतपणे येरझाऱ्या मारीत होते. अनेक निविदा प्राप्त करते आपल्या निविदांचे काम पटापट व्हावे म्हणून झटापट करून तिकडून तिकडे आणि इकडून तिकडे धावपळ करीत आपल्या कामासाठी तत्परता दाखवित होते. दुसरीकडे इच्छुक आमदार आणि अनेक नवीन व जुने कार्यकर्ते आपापल्या मागण्यांच्या पुंगळ्या घेऊन विचार या माळ्यावरून त्या माळ्यावर झपाझप चढत होते. मंत्रालयातील लिफ्ट आणि मंत्रालयाच्या पायऱ्या जनसमूहाने इतक्या तुडुंब भरल्या होत्या की त्यांना पाहिल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरील उत्साहाचे किंवा ओशाळेपणाचे दर्शन झाल्यावर त्यांना हुरूप आला आहे की हतबलता आली आहे ते देखील कळत नव्हते. आता आपले मंत्रालय विधानसभा निवडणुकीची घोषणा होईपर्यंत अशाच गर्दीने गजबजलेले असेल यात शंका नाही. मंत्रालय म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा आत्मा आहे. कायदे जरी विधानसभेत पारित होत असले तरी फायदे कसे करून घ्यावेत याचे कायदे शिकण्याची पाठशाळा म्हणजे मंत्रालय आहे. या मंत्रालयात ज्योतिषांपासून मध्यस्थांपर्यंत सर्वांचीच लगबग असते. लग्न जमवणारे मध्यस्थ जसे आपल्या कौशल्याचे पुरावे देत असतात तसेच मंत्रालयातील मध्यस्थही राज्यमंत्री आणि मंत्री तर सोडाच, दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री कसे आपल्या खिशात आहेत ते अगदी वेगळ्या आविर्भावात दाखवीत आपले कौशल्य प्रदर्शित करीत असतात. मंत्रालयात तुमचा खिसा फुगलेला असतो अर्थात कागदांनी, तर तुमचे काम हमखास करण्याची शंभर टक्के खात्री देतात. आपल्या कामाला यशस्वी करायचे असेल तर संबंधितांच्या खिशाला कात्री लावणे गरजेचे असते. हे ज्याला कळते त्याच्याकडेच अनेकांची रीघ लागत असते. मंत्रालयात कामे करण्याची अथवा होण्याची खात्री दोन वेळा देता येते. एकदा नवे सरकार स्थापन झाले रे झाले की नव्या नवलाईच्या काळात उत्सुकतेने किंवा आपले आपल्या जनतेवर किती प्रेम आहे हे दाखवण्यासाठी पटापट हिरव्या शाईने सह्या होत असतात.
हिरव्या शाईने सरकारमधील खालपासून पार वरपर्यंत मंत्री सह्या करीत असतात. हिरव्या शाईने सही म्हणजे तात्काळ काम करावे, निळ्या शाईने सही म्हणजे जे योग्य आहे त्याप्रमाणे काम करावे आणि लाल शाईने सही म्हणजे ते काम करू नये. हे सर्व संबंधित अधिकाऱ्यांना बरोबर माहीत असते. प्रत्येक आगंतुकाला वाटते की साहेबांनी सही केली म्हणजे आपले काम झाले, पण ज्याचे काम व्हायचे त्याचेच होते. अर्थात हे सर्व बिचाऱ्या पायपीट करणाऱ्या मंडळींना कसे काय माहीत असणार? ही झाली पहिली वेळ. दुसरी वेळ असते ती निवडणुकीची. घोषणा होण्यास काही कालावधी असतानाची. तोच काळ सध्या चालू आहे. या काळात आम्ही जर वर्णन केल्याप्रमाणे लाखो लोक हजारो कामे घेऊन शेकडो अधिकारी आणि मंत्र्यांना भेटत असतात. ज्याचे नशीब फळते त्याचे काम होते, मात्र ज्याच्या नशिबी प्रतीक्षाच लिहिली असते तो पुन्हा मंत्रालयातील नव्या मालकाच्या प्रतीक्षेत आषाढभूतपणे आपले काम करण्यासाठी पुन्हा तत्पर होतो. अनेकांसाठी हे सुगीचे दिवस आहेत. मंत्रालयाच्या टप्प्याटप्प्यावर गप्पा मारताना जणू काही आश्वासनांचे गिरसप्पा धरण प्रचंड गतीने जलप्रेषण करीत असते. या जलाभिषेकात ज्याला ज्याला तर्पण करायचे असते त्याला त्याला मंत्रालयातील महापुरोहितांना महार्पण करून आपले प्रेमार्पण अगदी शुद्ध हृदयाने प्रदर्शित करावे लागते. यात ज्याचे जमते त्याचे फावते आणि मग असलेल्या किंवा नसलेल्या मिशीवर असे मिशी बहादर लोक ताव मारीत विजयी वीरांच्या आविर्भावात अभिमंत्रित होऊन मंत्रालयातून आपल्या विजयाचा घोडा वायुवेगाने पळवीत असतात. अशी ही मंत्रालयातील कहाणी आहे. ती सफळ सुफळ होऊन जे जे वांछील तो ते पावो आणि समाधानाने आपल्या गावाला जावो, हीच आमची सत्ताधीशांच्या चरणी प्रार्थना आहे. हाच गजबजलेल्या मंत्रालयाचा मतितार्थ आहे. भारताच्या लोकशाहीचा विजय असो. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.